सगळ्यांना मानाचा जय भीम. आजचा व्हिडिओ चौदा एप्रिल आहे. आज भारतात भारतात भारताचे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे एकशे तेहतीसवी. हे आता माझ्या भयांनी आलो. अ भया इकडे बोला जरा, जय भीम म्हणा. बोल जय भीम. मी आता इकडे आलो आहे बघा गर्दा. अरे वर जातात नाही का? तिकडं तर कधी गर्दा आहे, तिकडं बघा जायचं का? नाही जरा शूटिंग करा, मी जातो इथं चालतो. बस बस. रुमाल घ्या रुमाल. मित्रांनो मी गळ्यात पहा काय घातलंय, लय चांगलं वाटायला आज. <laughs> बघा गर्दी. आमचे भाऊ जरा बघायला तर करता, बोला जरा. वा, भारी वाटतंय बोलायला, बघा ना. आज लय भारी दिवस आहे आपला. कुठं जायचं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजामुळे कंटावली हे सांगायची गरजच नाही.
ए, रांग लागली इकडं.
आणि म्हणूनच भीम हा तथागताच्या सागरातला माणिक होता.
दिवस भारी आहे. बोला एकदा. मोठ्या संख्येने भीमसैनिक आले आहेत. तुफान गर्दी झाली आहे. लहान मुलापासून ते मोठ्या माणसापर्यंत लाखोंच्या संख्येने भीमसैनिक आले आहेत. विजेचा गडगडाट असूनसुद्धा भीमसैनिक मागे हटले नाहीत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त एकशे तेहतीस फोटो फोटोंचे भव्य प्रदर्शन करण्यात आले आहे. हे बघा, ते तिकडे जावं लागेल आपल्या.
हॅलो हॅलो, इथे जमलेल्या सर्व माता भगिनी, जे बाल कलाकार महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आशिष कांबळे यांचं आगमन अगदी थोड्या वेळात या ठिकाणी होत होत आहे. तर कृपया जिथे जागा मिळेल त्या ठिकाणी आपण आसनस्थ व्हायचे. अगदी थोड्या वेळात या ठिकाणी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आशिषजी कांबळे या ठिकाणी येत आहेत.
हो बघा, हे माझी शूटिंग करा. मी जरा ज्यूस प्यालो आणि भैया हे खायला. भैया काय खायला सांगा? भेळ खायला भैया आणि मी ज्यूस पियालो.
शकुंतलाबाई सोनवणे यांची विनंती आहे, त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला यायचे. शकुंतलाबाई सोनवणे, शकुंतला.